हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची भगर. आमच्या इकडे ह्याला वरीचा भात म्हणतात, पुण्याच्या साईडला ह्याला भगर म्हणतात. तर त्यासाठी मी सर्वात आधी घेतलेला आहे दोन चमचे तेल, म्हणजे एक चमचा मी तूप पण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही फक्त हा तुपामध्ये पण बनवू शकता किंवा फक्त तेलामध्ये पण बनवू शकता. तर सर्वात आधी त्यासाठी मी घेतलेले आहेत शेंगदाणे, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला वरीचा भात पण घालायचा आहे, म्हणजेच भगर घालायची आहे. ती पण तेलामध्ये आपल्याला मस्त फ्राय करून घालायची आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि ते छान असं करपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे, कारण हे आपण विदाऊट आमटी बनवणार आहोत. फक्त मी हे माझ्या नवऱ्याच्या शनिवारच्या उपवासासाठी टिफिनसाठी बनवत आहे, कारण प्रत्येक शनिवारी खिचडी खाऊन त्याला कंटाळा आलेला होता, त्यामुळे तो म्हणला नवीन काहीतरी बनव, म्हणून मग मी ही रेसिपी ट्राय करत आहे. तर सगळं शेंगदाण्याचं कूट वगैरे आपण सगळं एकत्र घालून ते छान भाजून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही टेस्टसाठी त्याच्यामध्ये थोडा गूळ पण घालू शकता, थोडं, त्यामुळे तिखट आणि गोड अशी टेस्ट त्याला येते. त्यानंतर आपल्याला वरून बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त हा शिजवून घ्यायचा आहे. Thank you.